संपूर्ण गाव जर एकत्र आलं तर काय चमत्कार घडू शकतो याची प्रचिती नुकतीच बीड जिल्ह्यातील एका गावाला आली. जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील जायकोवाडी गावातील गावकऱ्यांनी हा चमत्कार घडवून आणलाय. त्यांनी चक्क वर्गणी काढून गावातील जिल्हा परिषद शाळेचा चेहरा मोहराच बदलून टाकलाय. पाहूया एक स्पेशल रिपोर्ट.
बीड जिल्ह्यातलं माजलगाव तालुक्यातलं जायकोवाडी गाव, जेमतेम हजारांची लोकवस्ती. या गावात किमान 100 मुलं ई लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण घेत आहेत. पण आपल्या गावच्या शाळेत सुविधा नाहीत ही बाब गावकऱ्यांना खटकत होती. 15 ऑगस्टला गावकऱ्यांची एक बैठक झाली. गावातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी, शेतकऱ्यांनी काही मिनिटातच तब्बल 3 लाख रुपये वर्गणीतून जमा केले.
लोकवर्गणीतून आपली शाळा डिजिटल करण्यासाठी त्यांना आवाहन केलं. त्या आव्हानाला गावकऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि तब्बल त्याच दिवशी 1.5 लाखाची लोकवर्गणी जाहीर केली. मुलांची प्रगती पहिली तर खूप छान आहे, परंतु आज मुलांना त्या प्रगतीबरोबरच तंत्रज्ञानाचा देखील तंत्रज्ञानाचा उपयोग करत आहेत आणि मुले आज शाळा न बुडवता रोज रेग्युलर ते मुलं शाळेत प्रेझेंट राहत आहेत.
या शाळेकडे पाहून पूर्णपणे माजलगाव जी तालुका आहे हा माजलगाव तालुका पूर्णपणे लक्ष देईल आणि असा आमचा मानस आहे की या शाळेला भेट देण्यासाठी सर्व तालुक्यातून ज्या शाळा आहेत ज्यातून ई लर्निंग होण्यासाठी प्रेरित आहेत तर त्या शाळेने या शाळा जायकवाडीला येणे, भेट देणे आणि त्या पद्धतीची शाळा बनवणे अशा प्रकारे अशा दृष्टिकोनातून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे.
गावकऱ्यांच्या या प्रयत्नामुळे शाळेत अद्ययावत सुविधा निर्माण झाल्या. पाटीपुस्तक नाही तर डिजिटल साहित्य आज या शाळेत आहे. तसंच या शाळेत प्रोजेक्टरवर शिकवलं जात आहे आणि तेही ऑनलाईन. शिक्षणापासून लांब गेलेला विद्यार्थी वर्ग शाळेत मनापासून येऊ लागला. मुलांना शिक्षणाची आवड निर्माण होऊ लागली.
आपल्या वडिलांना शाळेसाठी 2100 रुपये दिले तर आमच्या शाळेत बाथरूम हे केले आणि सगळ्या गावातल्या लोकांना पैसे दिले म्हणून आमच्या शाळेत कॉम्प्युटर आणले आहे. अगोदर शाळेत करमत नव्हतं, आता शाळेत आनंद वाटतंय. आता शाळा बुडवू वाटत नाही.
आमची शाळा आता सुंदर झालेली आहे. पहिली इतकी चांगली नव्हती, पहिले वर्ग छान नव्हते, पहिले चित्र काढले नव्हते, आता चित्र काढल्यामुळे छान दिसायला लागली.
हजार लोकवस्तीच्या गावातील गावकऱ्यांनी एकत्र येऊन लोकवर्गणीतून शाळेचा चेहरामोहरा बदलला. शासनाच्या मदतीची वाट न बघत बसता गावकऱ्यांनी आपलं काम चोख करून दाखवलं. जायकोवाडी गावातील गावकऱ्यांनी उभ्या महाराष्ट्रासमोर आणि सरकारसमोर एक आदर्श घालून दिलाय आणि एक मंत्र दिलाय, शिका पण त्यासाठी संघटित व्हा. सुरेश जाधव, महाराष्ट्र वन, जायकोवाडी, बीड.